आजपासून असं ठरवा की आपण दररोज एक पुस्तक वाचायचं. काय दररोज एक पुस्तक आपण वाचलं पाहिजे. मग ते कुठून आणायचं असा प्रश्न तुमच्यापुढे पडला असेल. काय मॅडमला मी जाहीर विनंती करतो, जे मी केलं ते सांगतो. माझ्या महाविद्यालयामध्ये मुलं आले आणि मला म्हणाले, मी महाविद्यालयाचा प्राचार्य होता आणि माझ्याकडे मुलं आले आणि ते म्हणाले, सर वार्षिक परीक्षा संपली की आम्हाला पुस्तक मिळत नाही. मी माझ्या ग्रंथपालाला सांगितलं की मुलगा जर पुस्तक मागायला आला तर त्याला परत पाठवायचं. म्हणजे आमच्याकडे पद्धत कशी असते कॉलेजमध्ये की एकदा नो ड्यूज संपलं झालं की त्याला पुस्तक द्यायचं नाही. पण मी ही अट शिथिल केली प्राचार्य म्हणून आणि त्यांना सांगितलं की आता सुट्ट्या आहेत ना, जी मुलं वाचायला येतील त्यांना पुस्तकं देऊन टाका. आणि म्हणून हा एक उपक्रम मी केला. दुसरा उपक्रम महाविद्यालयामध्ये केला तो तुम्ही करा मॅडम, तुम्ही सुद्धा करा, की दर महिन्याला मी विद्यार्थ्यांना पुस्तकं वाचायला देत तर होतोच, पण त्या पुस्तकापैकी वर्षामध्ये त्याला जे पुस्तक आवडलं त्या पुस्तकावर त्यांनी अभिप्राय लिहून द्यायचा. तो अभिप्राय कधी द्यायचा? साधारणतः जानेवारी फेब्रुवारी द्यायचा. आणि याची आम्ही स्पर्धा घ्यायची. या स्पर्धेची सुरुवात मॅडम आम्ही एका साहित्यिकाच्या हाताने करायचो की त्यांनी आता जसं सुरेश रावांनी वाचन संस्कृतीचं महत्त्व सांगितलं तसं ज्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला त्यांच्यापुढे वाचनाचं महत्त्व त्यांनी सांगायचं. आणि वर्षाच्या शेवटी जितक्या पुस्तकावर परीक्षण झाले म्हणजे विद्यार्थ्यांनी लिहून दिले त्याच्यातून आम्ही पाच ते सात विद्यार्थ्यांना बक्षीस देतो. त्यालाही एक चांगला साहित्यिक आणतो. म्हणजे नुसतं नाही तर मला हे पुस्तक का आवडलं, या पुस्तकामध्ये काय आहे आणि या पुस्तकाचं महत्त्व काय आहे, या पद्धतीने त्याने लिहून द्यायचं. ज्यांना कोणाला वाटतं त्यांनी आजही कॉलेजमध्ये जावं, ते बाइंड करून ठेवलेत आम्ही अभिप्राय. आणि म्हणून ही जी सवय आहे ही आता सवयीमध्ये रूपांतर झालं पाहिजे, संस्कृतीमध्ये, संस्कारामध्ये रूपांतरित झालं पाहिजे. आणि म्हणून या सात दिवसाच्या निमित्तानं आपण आंबेडकर किंवा फुलेंना अभिवादन केलं, फार चांगली गोष्ट आहे. परंतु वाचन हे आपल्या जीवनाचा, म्हणजे आपण जसं जेवतो दुपारी, संध्याकाळी, सकाळी फराळ करतो, तसं आपल्या दररोजच्या जीवनामध्ये पुस्तकाचं वाचन हे झालंच पाहिजे. आणि आता एका गोष्टीचा उल्लेख झाला ते सांगून मी थांबणार आहे. साने गुरुजींचं पुस्तक खूप आवडलं असं ती मुलगी म्हणाली.
तुमच्या माहितीसाठी सांगतो की तुम्ही इथं बसलात ना, याच परिसरामध्ये दोन चांगले अधिवेशन झाले. त्यातलं एक अधिवेशन झालं बाल म्हणजे बाल वाङ्मयाच्या संदर्भामध्ये, बाल कुमार साहित्य संमेलन ज्याला म्हणतात, ते एक्क्याण्णव ब्याण्णवमध्ये झालं. त्याला सुधाकर प्रभू नावाचे एक मोठे लेखक आले होते आणि त्यावेळेसपासून त्यांनी एक चळवळ सुरू केलेली आहे, ज्या चळवळीचं नाव आहे वाचाल तरच वाचाल. आणि दुसरं शहाण्णवला झालं होतं साने गुरुजी कथामालेचं, सगळे बालसाहित्यिक इथं आले होते तुमचे. तर या सगळ्या पुस्तकामध्ये साने गुरुजींच्या पुस्तकाचा उल्लेख आत्ता झाला, तर या साने गुरुजींच्या पुस्तकाचं श्यामच्या आईचं पारायण केलं पाहिजे असं ते पुस्तक आहे. तुम्ही वाचलं नसेल तर अवश्य वाचा. तर या श्यामच्या आईमधला एक प्रसंग सांगून मी थांबणार आहे. श्यामच्या आईमध्ये असा एक प्रसंग आहे की श्यामची आई श्यामला आंघोळ घालायला घेऊन जात असते. आंघोळ घातली आणि श्याम आईला म्हणाला, मला कडी वाटते. आई म्हणाली, काय? अंगणातून जाताना माझे पाय खराब होतील, पायाला चिखल होईल. आई म्हणाली, पायाला चिखल लागू नये म्हणून तू जशी काळजी घेतोस तसंच मा तुझं मन स्वच्छ राहावं यासाठी तू आयुष्यभर प्रयत्न कर. आणि हे जर करायचं असेल तर आता सुरेशरावनी सांगितलं तसं वाचनाशिवाय अन्य कुठलाही पर्याय नाही. वाचनानं जीवन समृद्ध होतं. आमचं झालं आहे, तुमचं व्हावं एवढीच सदिच्छा. धन्यवाद.